मराठा समाजाचा छळ करणारे देवेंद्र फडणवीस जोपर्यंत भाजपमध्ये आहेत तोपर्यंत भाजपला सहकार्य करणार नाही, अशी भूमिका सोलापूर जिल्ह्यातील कोंडी या गावातील मराठा समाज बांधवांनी घेतली आहे. भाजपसह त्यांच्या मित्रपक्षातील कोणत्याही नेत्याला ग्रामस्थ सहकार्य तसेच आगामी निवडणुकांमध्ये मतदान करणार नसल्याचे कोंडी ग्रामस्थांनी जाहीर केले आहे. मराठा समाजाच्या आरक्षणासाठी सोलापूर जिल्ह्यातील कोंडी गावचे ग्रामस्थ हे आक्रमक झाल्याचे दिसून आले. कोंडी गावात छत्रपती शिवाजी महाराजांना साक्षी ठेवत मराठा समाज बांधवांनी शपथ घेत भाजपला मतदान न करण्याचा निर्धार केला आहे. मराठा समाजाचा छळ करण्याचे काम देवेंद्र फडणवीस यांनी केले असून त्यांना त्यांची जागा दाखवणार असल्याचा इशारा या ग्रामस्थांनी दिला आहे. कोणतीही निवडणूक असो, प्रचाराची गाडी गावात आल्यास त्यांना मदत करणार नाही. मराठा समाज भाजपला मतदान करणार नाही, असे या ग्रामस्थांनी म्हटले आहे.
मराठा समाजाच्या आरक्षणासाठी सुरू असलेल्या आंदोलनादरम्यान आंदोलक मनोज जरांगे पाटील यांनी आता उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्यावर अनेक गंभीर आरोप केले आहेत. देवेंद्र फडणवीस यांच्यामुळेच मराठा समाजाला आरक्षण मिळत नसल्याचा आरोप मनोज जरांगे पाटील यांनी केला आहे. राज्य सरकारच्या वतीने मराठा समाजाला देण्यात आलेले दहा टक्के आरक्षण नको असून आमचा ओबीसी समाजात समावेश करण्यात यावा, अशी मागणी मनोज जरांगे पाटील यांनी केली आहे. त्याचबरोबर मनोज पाटील यांच्या या भूमिकेमुळे आरक्षण घोषित होऊन देखील मराठा समाजाचे आंदोलन अद्याप सुरू आहे. आगामी लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर मराठा समाज आंदोलनाच्या बाबतीत कोणती भूमिका घेतो, याकडे आता सर्वांचं लक्ष लागलं आहे.